बंजारा समाजाच्या माध्यमातून दादांच्या एकंदरीत विकासात्मक कामासंदर्भात काय माहिती सांगाल?
आपले दैवत आदरणीय दादा याने बंजारा समाजासाठी अहोरात्र झटून जे काही तांडे वाडे रस्ते, पाण्याचा प्रश्न असो, आरोग्याचा कुणावर दवाखाना असो, काही असो, ह्या दादाच्या माध्यमातून बंजारा समाजासाठी आत्तापर्यंत कामं झालेली आहेत. दादाने एक प्रश्न होता बंजारा समाजावर, फुलवाडी तांड्यावर 2:30 वाजता फोन उचलले आणि ते प्रश्न दादांनी सोडविले. म्हणून बंजारा समाज हे दादाच्या पाठीमागं आहे आणि आज बंजारा समाजाकडून जास्तीत जास्त आम्ही मतदान देऊन दादाला विजय करू एवढी विनंती मी बंजारा समाजाच्या वतीने करतो.
काय अपेक्षा असणार आहे पुढे दादाकडे?
दादा तर निवडून येणारच आहेत, त्याबद्दल वाद नाही.
बोल की.
आणि दादानी जर आले, नाईक साहेबाचं आपलं भव्य पुतळा तिथं गोलाईमध्ये, नळदुर्गच्या गोलाईमध्ये उभारणार आहे आणि उभारलं आहे, ते सगळे त्यांनी निधी दिलेली आहे आत्तापर्यंत.
हो.
आणि इथून पुढं बंजारा समाजासाठी दादाने अहोरात्र झटणार आहेत. तसला नेता आपल्याला कुठेही आपल्या तालुक्यामध्ये, धाराशिव जिल्ह्यामध्ये मिळणार नाही.
आपण नुकतंच भाजपात प्रवेश केला, काय सांगाल?
मी परवा दिवशीच भाजपमध्ये दादांच्या नेतृत्वाखाली, दादांच्या उपस्थित भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचे कारण असं आहे की दादांनी केलेल्या तालुक्याचा प्रचंड मोठा विकास कामाचा जो डोंगर उभा केलेला आहे त्याला खरेच तोड नाही आणि त्यांच्या कार्याला पाहून निश्चितपणानं या माणसाच्या विकास कार्यात आपणही खारीचा वाटा उचलावा म्हणून आज मी दादांना साध्याचं ठरवलं आणि मी या पक्षामध्ये प्रवेश केला. आणि आत्ताच अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही दोघं या ठिकाणी खांद्याला खांदा लावून काम करून दादांना या जळकोट गावामध्ये प्रचंड मोठी लीड मिळवून देऊ असं आपणास या ठिकाणी मी सांगू इच्छितो.
दादांच्या नेतृत्वाखाली तालुक्याचा विकास कसा होईल असं तुम्हाला वाटतं?
अतिशय चांगल्या प्रकारे जेणेकरून या महाराष्ट्रामध्ये एक मॉडेल तयार होईल असा विकास या तालुक्याचा होईल अशी आम्हाला खात्री आहे आणि त्यामुळं दादांच्या कामावर प्रभावित होऊन दादाकडे आम्ही प्रवेश केलेला आहे.
आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे.
हो.
महायुती सरकारचे महायुतीचे उमेदवार जे आहेत राणाजगजीतसिंह पाटील यांच्या उमेदवारीकडे, या विजयाकडे कसं पाहताय तुम्ही?
हो. दादा जर बघितलं, दादा द्रष्टा नेता आहे. दूर त्या माणसाकडे दूरदृष्टी आहे, तालुक्याचं विजन असणारा नेता आहे. आणि पाण्याचा प्रश्न असेल, उजनीचं पाणी असेल, आणि आपल्या ITI कॉलेजला आदुरी गुरुजीचं नाव द्यायचं असेल, दादा त्या कार्यक्रमात दादा डोळ्याला पाणी आलं की दादा रडले की मी आदुरी गुरुजी शिक्षण महर्षी ह्या माणसाचं मी नाव देऊ शकलो. दादाला बांधवून अश्रू आले, म्हणजे आनंद अश्रू आले. असं नेतृत्व तालुक्याला लाभलं आहे. ही सांभाळण्याची जबाबदारी तालुक्यात जनतेची आहे. आणि प्रत्येक गावागावात तो दादा लाट आहे, प्रचंड लाट आहे. प्रत्येक गावात 70-80% दादाला मतदान पडणार आहे. कोणी लाडक्या बहिणी आहेत, प्रत्येक माझ्या दादाने काम केलेलं आहे, म्हणून दादाचा विजय निश्चित आहे.